Ramakrishna Hari. समाधी घेतली आळंदी भवती शोभे सिद्ध मांदी, सन्मुख उभा अजान वृक्ष देव देती येथी साक्ष. कीर्तन गजरी कीर्तन गजरी नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद एका जनार्दनी नाही भेद, एका जनार्दनी नाही भेद. नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. गेल्या अनेक वर्षांपासून या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या घाटावर करण्यात येतं. यावर्षी देखील माईर्स एम I T शिक्षण समूह विश्वशांती केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा सात दिवसांचा विशेष कार्यक्रम या पुण्यपावन भूमीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला किर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपणाकरता Vishwashanti Darshan या चॅनलच्या माध्यमातून विशेष भागांद्वारे घेऊन आलो आहोत. साधू बोध झाला तो निरोनिया ठेला, साधू बोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईच मुरला अनुभव. साधूचा बोध झाला की मग न संपणारा ठेवा मिळतो, पण तो ठेवा म्हणजेच हरिनामच आहे आणि तो अंगोपांगात मुरवून ठेवावा लागतो. तो अनुभव मोठा असतो. कापुराची वात पेटवली की तिची समाप्ती त्या ज्योतीमध्ये होते, तसेच हरिनामाची समाप्ती शरीरासोबतच व्हायला हवी. अशा साधुबोधाने नटलेला भक्त मोक्षाला पोहोचतो आणि भाग्याचा ठरतो. साधू संगतीची गोडी घेतली की तो जनावनामध्ये हरिरूपानं आहे हा बोध होतो असं माऊली सांगतात. साधू साधकाला बोध देत असतात. पाहुयात याचंच महत्त्व आपल्या आजच्या कीर्तनधारेतून. हे निरूपण सादर करतायत हरिभक्त परायण तुकाराम महाराज मुंडे.
हरिराम कृष्ण हरी.
ज्यांना ज्ञानोबाराय कळले ते रेड्याच्या जन्माला गेले किंवा रेड्याच्या जन्मात असले तरी धन्य झाले, आणि ज्यांना ज्ञानोबाराय नाही कळले ते माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा वाया गेले. बघा, अजून गोडवा सांगतो. चमत्कार चम तुम्हाला नसेल मानायचा तर नका मानू. थोडा वेळ तुम्ही म्हणता, कोणी जर म्हणत असेल भिंत नाही चालवली, ठीक आहे नाही चालवली, रेडा नाही बोलवला, ठीक आहे नाही बोलवला, हे चमत्कार तुम्हाला मान्य नसतील तर राहू द्या थोडा वेळ. खरा चमत्कार कुठं झाला सांगतो, आणखी मोठा चमत्कार. सगळं ते रेड्याला वेद वगैरे बोलायला लावला आणि हे चार भावंड आळंदीच्या दिशेनं निघाले. चमत्कार महाराज, मोठा चमत्कार इथं झालाय. हे रेडा बोलला, हे आपल्या श्रद्धा आहेत, भावना आहेत, आपण तर मानणारच आहेत, कोणी मानेवर सुरू ठेवली तरी मानणारच आहेत. पण एखाद्याला मान्य नसेल तर त्याच्यासाठी सांगतो. तो कार्यक्रम आटोपून माऊली तिघा भावंडासकट निघाले. पुढं काय घडलं आहे का? जेव्हा माऊली आळंदीकडं निघाले ते रेड्यानं पाहिलं आणि रेड्यानं कसलाच विचार न करता पैठणच्या दिशेला असलेलं तोंड वळवलं आणि माऊलींच्या मागं पावलं टाकत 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 निघाला. कोण? ऐका, सव्वा सातशे वर्षापूर्वी रेड्याला कळलं होतं यांच्या पाठीमागे गेल्यावर नुकसान होणार नाही. सव्वा सातशे वर्षानंतर जर माणसांना यांच्या पाठीमागं जायचं कळत नसल तर या माणसांपेक्षा तो रेडा हजार पटीनं बरा असं म्हणावं लागेल. विठाला, काय सामर्थ्य आहे महाराज. माऊलीच्या मागं निघालं ते आणि माऊलीने वळून नाही पाहिलं नाही येतोय का. माऊली पुढं चालत होते, ते मागं चालत होतं. त्याला माहीत होतं यांची पाठ धरून राहिलं तर कल्याण आहे. चालत चालत आळ्यापर्यंत आलं. आपला नगर मुंबई हायवे, नगर कल्याण आणि तिकडनं नाशिक पुणे हायवे, चौफुलीवर आळे नावाचं गाव आहे, आळे फाटा म्हणतो त्याला. तिथं माऊलीच्या समक्ष तो रेडा विसावला आणि माऊलीनी स्वतःच्या हातानं स सव्वा सातशे वर्षापूर्वी समाधी दिली. कोणाला? रेड्याला. तिथं गाव वसलंय, गाव मोठं संस्थान झालं आणि त्या गावाला नाव मिळालं संतवाडी. गावाचं नाव झालं संतवाडी. सव्वा सातशे वर्षापासून तिथे सप्ताह होतो. आम्ही कीर्तन करतो कोणाच्या पुढं? मग तिथं आमची कीर्तनं रेड्याच्या समाधी पुढं होतात. दोन तास आम्ही कीर्तनातून वर्णन रेड्याचं करतो आणि कीर्तन संपल्यावर आम्ही साष्टांग लोटांगण रेड्याला घालतो. रेडा दर्शनाचा विषय होतो, रेडा समाधीचा विषय होतो, रेडा कीर्तनाचा विषय होतो. फक्त हात ज्ञानोबारायासारख्या साधूचा पाठीवर पडला पाहिजे.
साधूचा हात. मी तर म्हणेल महाराज, देव जर मला भेटला ना आणि त्यांनी जर प्रस्ताव ठेवला पुढच्या जन्मात तुला काय करायचं, मी सांगल देवा रेडा कर ना, आणि फक्त माझ्यासाठी ती सगळी माऊलींच्या चरित्राची पुनरावृत्ती होऊ दे. शुद्धीपत्रासाठी नको, पण काही कामानिमित्तानं माऊली पैठणाला येऊ दे आणि मी रेड्याच्या वेशात त्याच्यासमोर माऊलींच्या समोर जाऊ दे आणि माऊलींनी माझ्या पाठीवर हात टाकू दे. माऊलीचा हात पाठीवर पडणार असेल आणि मला वेदाचे दोन मंत्र बोलता येणार असतील तर एक जन्म नको देवा, पुढचे पाच जन्म मला रेड्याचे the less तरी चालतील. मी रेढाच नाही, मी गाढव व्हायला सुद्धा तयार आहे, पण ते गाढव इथलं तिथलं नसलं पाहिजे. श्रीक्षेत्र भगवानगडाच्या पायथ्याशी असलेली खरवंडी, खरं नाव आहे त्याचं खरवंदी, खरवंदी जिथं खराला नाथांनी वंदन केलं ती खरवंदी, त्याची आता खरवंडी झाली. तहानेनं व्याकुळ होऊन पडलेलं गाढव देवा ते मी असावं. गाढवाच्या रूपात मी तिथं लोळत असलो पाहिजे. नाथ बाबा पाण्याची कावड घेऊन त्या रस्त्यानं आले पाहिजे आणि त्यांच्या अमृत कलशातलं अमृत जल त्यांच्या अमृत हातानं त्यांनी माझ्या मुखामध्ये टाकलं पाहिजे. नाथांच्या हातच्या अमृत जलाचे दोन घोट प्राशन करायला मिळणार असतील देवा तर इथून पुढचे दहा जन्म तरी मी तशा गाढवाच्या रूपानं जन्म घ्यायला तयार आहे. मी गाढवच नाही, कुत्रा व्हायला सुद्धा तयार आहे, फक्त तो बार्शीचा असला पाहिजे. नामदेवराय स्वामींचा, त्यांच्या श्रीगुरूंचा, खेचर स्वामीचा आशीर्वाद घेऊन, अनुग्रह घेऊन पंढरीकडे निघाले पाहिजे. त्यांचा मुक्काम बार्शीत पडला पाहिजे. नामदेवरायांनी स्वतःच्या हातानं दसम्या केल्या पाहिजे आणि कुत्र्याच्या वेशात असलेल्या मी त्या दसम्या तोंडात घेऊन पळालो पाहिजे आणि नामदेवरायानं तुपाची वाटी घेऊन माझ्या पाठी लागलं पाहिजे. नामदेवरायाच्या हातच्या तूप लावलेल्या दसमीचे दोन घास खायला मिळणार असतील तर देवा मला पुढं कुठलाच जन्म नको, प्रत्येक जन्मात मी कुत्रा झालो तरी चालेल. विठाला हात सांगितला. कधी तुम्ही मस्तक लावत राहा, मस्तक लावत राहा, एक दिवस त्यांचा शब्द तुमच्या कानी पडल्याशिवाय राहणार नाही. आणि तो शब्द काय साधा असतो महाराज? अली मुखा वाटे अमृत वचन, माथा हात ठेविला नोहे महावाक्याचे निनावे, गुरुकृपेचे निथावे, माथा हात ठेविला नोहे थापटीला जैसा. एखादा गोड शब्द माऊली आपल्यासाठी त्यांच्या मुखातून काढतील. आपण आपलं काम करायचं. मस्तक तुका म्हणे सोडिल्या गाठी दिली मिठी, आम्ही पाया तुका म्हणे पायासी मिठी दिली, तुम्ही गाठी सोडिल्या पाहिजे. गाठी सोडायचं काम त्यांचं आहे, मिठी मारायचं काम आपलं आहे. मी दोन साधू सांगणार आहे अभंगात गेल्यानंतर. इथंच मस्तक का लावायचं?
थोरा मोठ्यांनी सुद्धा जीवनाच्या अंत समयापर्यंत त्याच भावना जपल्या आणि त्या भावनेनं जगले. मग मस्तकावर हात पडला काय, त्यांचा शब्द कानी पडला काय, त्यांचे रजकण आपल्या मस्तकी लागले काय, आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. याला शास्त्रीय शब्द आहेत. त्यांचे रजकण आपल्याला लागणं स्पर्श कृपा म्हणायचं, त्यांचा हात मस्तकी पडणं हस्तकृपा म्हणायचं, त्यांचा शब्द कानी पडणं शब्दकृपा म्हणायचं, आणि त्यांची नजर आपल्यावर पडणं नेत्रकृपा म्हणायचं. चारही माध्यमातून साधू साधकाला बोध देत असतात, याचं चिंतन अभंगाचे.
साधू बोध झाला तो नुरोने या ठेला, साधू बोध झाला तो नुरोने या ठेला.
नुरोनी आठे.
संत कृपेचे महत्त्व काय आणि संत बोधानं आपल्या आयुष्यात काय बदल होतात हे आपण आजच्या किर्तनधारेतून पाहिलं. भेटूयात पुढच्या भागात नव्या अभंगासह. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. रामकृष्ण हरी.
मग मी कोण आहे ह्याचा शोध माऊली म्हणतात, त्याचा शोध इथं लागेल तुम्हाला. साधूचा हात मस्तकावर पडला, माऊलींचीच ओळी सांगतो, विश्वस्वप्नेशी माया निद सांडुनी धनंजया चेईला अद्वयानंदपणे जो न उरोनिया. मी तुकाराम नाही, मी सुदाम नाही, झालं ना, मी सुदाम नाही, मी तुकाराम नाही, मी गणेशानंद नाही, मी देहरूपानं संपणं न उरोनिया.